श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आज मी एक विशेष माहिती आणली आहे, ती म्हणजे आपल्या जसे इथे त्वचे इथं असतं बघा वांग, काळे डाग असतात, तिथे काळे डाग पडतात, बऱ्याच महिलांना असतात काळे डाग असतात. तर हे काळे डागला वांग म्हणतात, बरोबर ना, वांग म्हणतात. हे वांग जाण्यासाठी काही उपाय, आता हा घरगुती उपाय आहे, त्याच्याबरोबर त्याच्यासाठी आपल्याकडे गोमय सोप पण आहे. तुम्हाला सोप दा हे बघा, ही सोप आहे, गोमय सोप आहे बघा, ही गोमय सोप आहे, हे साबण आहे गोमय, गायच्या गायच्या म्हणजे गायचं दूध, दही, त्यानंतर तूप याच्यापासून का बाई गायच्या पंचगव्यापासून बनवलेले आहे. त्यात आणखी त्यांनी हे टाकलेले मुलतानी माती आहे, गेरू आहे, हळद आहे आणि नीम आहे, हे एवढं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर याच्यापासून बनवलेला हा सोप आहे. तर हा सोप पण आहे ना आपल्या चेहऱ्यावर, आपल्या मुलांचे जे काही तरुण पेटिका म्हणतात ना, तारुण्य पेटिका, तर अशा चेहऱ्यावर पुरळ येतात, तर त्याच्यासाठी आणि ते वाणसाठी पण आहे. हा तर याच्या वाणसाठी पण आहे. म्हणून आपल्याला जर आपल्याकडे असेल तर आपण हा साबण घेऊन वापरू शकतात, एकदा अनुभव घेऊ शकतात. एक साबण काय साठ रुपयाचा आहे तो, साठ आपले असे भरपूर पैसे खर्च होतात, तर आपण हा साबण वापरून बघा. तर त्याच्यासाठी आहे तो वाणासाठी. आणखी दुसरे घरगुती उपाय, त्या साबण बरोबर आपल्याला आणखी काही उपाय पण करायचे आहे. आता काय करायचे बघा, आपण सगळ्यात महत्वाचं म्हणजे कसं असतं, ते येतात का आपल्या शरीरामध्ये काही घटक कमी असतात, परंतु एक जर आपण आयुर्वेदामध्ये जर त्याचं हे केलं ना, तर त्याचं कारण असे जर क्रोध आणि श्रम यांनी कोपलेल्या वायू पित्ताशी युक्त होऊन मुखावर येऊन न खाजणारे न दुखणारे डाग पडतात, त्याला वांग असे म्हणतात. म्हणजे ते वांगाची व्याख्या होती, ती तुम्हाला मी वाचून दाखवली. म्हणजे हे आपल्या केंद्राचं आयुर्वेदिक बुक आहे, खूप जुनं आहे ते. तर ते ज्या काही केंद्रामध्ये औषधं बनतात, आयुर्वेदिक औषधं बनत असतात बघा. आता आपल्याकडे इथं पण लावले, तुम्हाला दिसत असेल, हे आयुर्वेदिक औषधं आहे. काही आता ह्या बॉटल आहे, याच्या मागे पण बॉटल, हे जे काही आयुर्वेदिक औषधं दिसतात ना, तर हे त्याचा सुरुवातीला ते बुक होतं, तर ते बुक आम्हाला मिळालेलं, तर त्याच्यातून मी तुम्हाला सांगते आहे आयुर्वेदिक आपले घरगुती पण उपाय आहे त्याचे. तर काय करायचं, आता हा साबण तर आपण वापरायचा आहे, एक साबण वापरूनच बघा तुम्ही. त्यानंतर आपल्याला अगदी घरगुती, अगदी कमी म्हणजे एक रुपया पण खर्च न करता आपला एक उपाय आहे त्याच्यात. तर दोन तीन आहे, तुम्हाला त्यातून जे पण शक्य होईल ते करा, असं नाही सगळंच करा म्हणत नाही, पण तुम्हाला जे पण शक्य होईल ते करा. आता सगळ्यात पहिला उपाय काय आहे, जाईच्या जाईच्या रसात हळकुंड उगाळून लावायचं. आता जाईचे पानं असतात ना, जाई जाईचं फुल असतं बघा, त्या फुलाच्या पानं असतात ना, त्या पानाच्या रसामध्ये हळकुंड उगाळून लावायचं. त्यानंतर ते हळकुंड उगाळून ते लावायचं. त्यानंतर जायफळ, जायफळ घ्यायचं, सागाची पानं, सागाचं झाड माहिती आहे ना तुम्हाला, सागाचं झाड आहे ना, त्याचे पान घ्यायचं, ते कुचकरायचं किंवा ते त्यात म्हणजे पानाचा रस कसा काढायचा, सगळ्यात पहिले पानाचा रस काढावा लागेल. तर तो काय करायचा, त्या तुम्हाला आता जायफळ ह्याचं सांगितलं अगोदर मी, जाईचं सांगितलं, नंतर आता सागवानचं सांगते, त्याचं पण तेच तसंच करायचं. ते पान घ्यायचं, ते तुकडा कुचकरायचं, मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला दळायचं आणि मग दळलं की त्याचा मग तो जो काही पाणी जो काही रस येईल ना, त्या रसामध्ये आपल्याला जायफळ उगाळायचं आणि तो जायफळाचा लेप लावायचा. रात्री लावून द्यायचा, सकाळी धुवून टाकायचा आंघोळ करताना. असं आपल्याला काही दिवस ते करायचं आहे. त्यानंतर अजून काही उपाय आहे. अजून पळसाचं साल घ्यायचं, पळसाचं झा साल, ते पळसाचं झाड असतं ना, त्याचं साल असतं, तर ते पाण्यात उगाळून त्याचा लेप लावायचा. आता हे दोन तीन सांगितलेलं आहे, त्याच्यातून तुमच्याकडे जे असेल म्हणजे तुमच्याजवळ जे अवेलेबल असेल त्याचा तुम्ही उपाय करून बघायचा आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर आंब्याची किंवा जांभळाची बी, जांभूळ असतं, जांभळाची बी असते ना, जांभळाची बी सुद्धा पाण्यामध्ये उगाळायची, जांभळाची बी पाण्यात उगाळायची आणि त्याचा आपण लेप लावू शकता. किंवा मग आंब्याचं, आंब्याची बी, आता आंब्याची कोय असते ना, कोयीच्या मध्ये पण आणखी एक बी असतं बघा, आंब्याची कोय असते त्याच्यामध्ये फोडली का त्याच्यामध्ये पण एक बी असतं, तर ते बी सुद्धा पाण्यात उगाळलं आणि ते लावलं ना, त्याच्याने सुद्धा फरक पडतो. तर आपल्याला हे घरगुती एक पाच सहा उपाय आहे. पहिले साबण लावायचा आहे, साबणचा उपाय आहे. त्यानंतर जाईच्या पाण्याच्या रसामध्ये हळकुंड उगाळून लावायचं आहे. त्यानंतर सा सागाचं पान असतं, सागाचं झाड माहिती आहे, सागवण, सागाच्या जा पान असतं, त्या पानाच्या रसामध्ये जायफळ उगाळून लावायचं आहे. त्यानंतर पळसाचं पाणी, पळसाचं साल, पळसाच्या झाडाचं साल असतं, ते पाण्यात उगाळून लावायचं आहे. त्यानंतर आंब्याची किंवा जांभळाची बी ती पण आपल्याला पाण्यात उगाळून लावायची आहे. इतका घरगुती साधा सोपा उपाय आहे, आपण नक्की करून घ्या. याला काही एक रुपया पण खर्च नाहीये, फक्त आपल्याला थोडी मेहनत आहे करावं लागणार. पण आपला चेहरा जर त्याच्याने खराब दिसत असेल तर तुम्ही पार्लरमध्ये एवढा वेळ घालवणार, एवढा पैसा खर्च करणार, त्यापेक्षा घरी आपण रात्रीचं लावून घ्यायचं ना, रात्रीचं थोडंसं करायचं, जेवण झालं का झोपायच्या अगोदर थोडंसं लावायचं, उगाळायचं आणि लावून घ्यायचं, सुकलं का झोपून घ्यायचं. आणि सकाळी उठलं की आपण ह्याच्या वेळेस धुवून, आंघोळीच्या वेळेस धुवा किंवा तुम्हाला उठल्या उठल्या धुवायचं असेल तर उठल्या उठल्या धुवा.
काही फरक नाही पडणार. म्हणजे सकाळी धुवून घ्यायचं. तर तुम्ही हा उपाय करून बघा नक्की. आणि हे आयुर्वेदामधचं आहे, हे काय असं हे नाही, अंदाजे नाहीये. तर खूप छान असे तुम्हाला अनुभव येतील, चांगले होतील. जर तुम्हाला एकाने फरक पडत असेल तर ते करा. आणि तुमच्याकडे अजून दोन्ही पण असेल, आता ह्याच्यात मी चार पाच चार ते पाच उपाय सांगितले, त्यातून समजा तुमच्याकडे आंब्याचं पण बी आहे, जांभूळचं पण बी आहे, त्यानंतर आणखी सांगितलं कोणतं मी, सागवानचं पण आहे. मग तुम्हाला असं वाटलं एक किंवा दोन्ही लेप देऊ शकता तुम्ही, सकाळी हा संध्याकाळी तो, आणखी लवकर फरक पडेल. म्हणजे असं आहे लवकर फरक पडण्यासाठी. तर असो आपण हा उपाय नक्की करून अनुभव घ्या आणि कमेंटमध्ये नक्की सांगा किती फरक पडला. तर असो आज आपण येथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.